वो देखे हैं आंखों में किस्मत की आंखें डाले हैं, हवा के कानों में जाके कहे किस्मत कितनी है। दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, जिद्दी है, दिल ये जिद्दी है।
तर मी माझी ओळख करून देते. माझं नाव मनीषा सुनील कदम, हे माझे मिस्टर. गेल्या अडीच वर्षापासून मी व्ही आर मोरमध्ये काम करते. म्हणजे सुरुवातीला मला सपोर्ट नाही भेटला माझ्या मिस्टरांचा, मुलांचा, पण आज माझी दोन्हीही मुलं मला म्हणते की तू आमच्यासाठी आयडल आहे. माझे मिस्टर मला एकदा म्हणजे त्यांच्या मित्राची गाडी त्यांनी ब्रिझा चालवली, त्यानंतर ते घरात बोलले होते की मला ब्रिझा घ्यायची कधीतरी, घेऊ शकत होते ते, पण मी स्वतः ठरवलं की आपण कष्ट करायचे, कंपनीकडनं ब्रिझा कार विन करायची, आणि मी ती खरंच केली. म्हणजे एवढं छान आहे का मी माझं स्वतःचं लाईफ जगते. मला आज पण असं हजाराचा किंवा दोन हजारचा ड्रेस घेतल्यानंतर घरी कधीच विचारावं लागत नाही का घेऊ का, कारण माझ्या व्ही आर मोरचे पैसे माझ्याकडे असतात. हे खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणतो ना आपण, देव कोणी बघितलाय का, पण मी खरंच देव बघितलाय. माझ्यासाठी Vikas sir, Priya madam, Swapna madam, Vidya madam, Varsha madam, Jyotsna madam, Nilima madam आणि ह्या सगळ्या जणी खरंच माझ्यासाठी देव आहे. तर खरंच व्ही आर मोर ही कंपनी खरंच खूप छान आहे.